त्याच्यात असं आढळून आलं की आजच शुक्रे समितीनं अहवाल आज मुख्यमंत्र्यांना सादर केला आहे. आता तो अहवाल काय आहे तो अजून काही आमच्या हातात आला नाही की आम्ही तो पाहिलेला नाही, त्यामुळे नक्की त्या अहवालामध्ये काय काय आहे ते कळायला काही मार्ग नाही. पण असं म्हटलं जातं आहे की एक कोटी अठ्ठावन्न लाख घरांचं सर्वेक्षण केलेलं आहे, कुटुंबाचं सर्वेक्षण केलं एक कोटी अठ्ठावन्न. खरं म्हणजे हा विक्रम आहे, पंधरा दिवसामध्ये एवढं करणं. खरं म्हणजे आणखीन पंधरा दिवस दिले तर सगळ्या महाराष्ट्राची जातीगणना ती सुद्धा होऊन जाईल, असा प्रचंड वेग आहे त्यांच्या सर्वेक्षणाचा. तर ठीक आहे, तर तो लोक तपासेल काय कशा रीतीने तो केला आहे काय. एक मात्र मला काही कळलं नाही की जेव्हापासून हे आंदोलन सुरू झाले तेव्हापासून या ओबीसी आयोगामधील एक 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 सदस्य जे आहेत गळाले की त्यांच्यावर प्रेशर आणण्यात आलं असं त्यांचं खाजगीमध्ये सांगणं आहे. एक जण जे आहे ते मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, दुसरे जे आहेत ते हायकोर्टाचे वकील आहेत, तिसरे जे आहेत ते धनगर समाजाचे एक नेते आहेत. असे सगळे जे आहेत गळाले. आणि पर परवाच्या दिवशी न्यायालयामध्ये ज्यांनी न्यायमूर्ती म्हणून काम केलं ते मेश्राम, त्यांना सुद्धा सरकारने काढून टाकलं. तर का काढलं, कशासाठी काढलं? कुठल्याही संस्थेमध्ये मतभेद होत असतात. अगदी खंडपीठामध्ये सुद्धा कित्येक वेळेला पाच लोक असतील न्यायाधीश तर दोन विरोधात असतात, तीन बाजूचे असतात आणि तसा तो विरोध नोंदला जातो. त्यांना सुद्धा काढून टाकण्यात आलं. या सगळ्या गोष्टींची चर्चा आज जी आहे समाजामध्ये आहे. यांना का काढून टाकण्यात आलं मग? एक आहे, आम्ही पहिल्यापासून सांगतो आहोत की तुम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना देण्याचा प्रयत्न झाला, कोर्टानं फेटाळलं. फडणवीस मुख्यमंत्री असताना देण्याचा दुसरा प्रयत्न झाला, हायकोर्टाने ते मंजूर केलं आणि सुप्रीम कोर्टात अडकलं. ते क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे तिथे दाखल आहे.
त्यामुळे आमचा पाठिंबा आहे, वेगळं आरक्षण द्या. पहिल्यापासून माझी मागणी आहे की त्यांना वेगळं आरक्षण द्या. पण त्याच्या पुढे आमचं म्हणणं आहे की त्यांना ओबीसीतून देऊ नका, देऊ नका. अलीकडची जी परिस्थिती आहे, अनेक मराठा समाजाच्या लोकांना त्यांची नोंद नसताना खोट्या नोंदी घेऊन त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत. कुणबी म्हणून त्यांना दाखले देण्याची प्रक्रिया सुरू आहे. एका मराठा घरामध्ये काल मला सांगितलं, सोलापूर जिल्ह्यामध्ये एका तालुका एका घरात शहाऐंशी कुणबी सर्टिफिकेट दिली गेली, वन शॉट, आणि त्यांनी फटाके उडवले.